या नावानं आता सध्या महाराष्ट्रात देशभर जे आता सध्या चर्चेत आहेत त्या डॉक्टर प्रियांका दलवडे मॅडम आज संबोधी सारंग वधूवर संस्थेला एक सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर मी त्यांना या ठिकाणी स्टेजवर यावं असं मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर प्रियांका दलवडे या ठिकाणी त्यांनी नाव केलेलं आहे, अनेक आदर्श या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मी संस्थेचे अध्यक्ष गणेश
सर्वप्रथम अ, सर्वांना जय भीम. अ, काय जरी बोलण्यात जर चूक झाली तर माफ करा. म्हणजे अशा प्रोग्रामला मी पहिल्यांदा आले आणि आता काय बोलावं हेच सुचत नाही. आता जवळ माझे पेशंट पण एक दोन बसल्या तिथं <laughs> हसतायत मला बघून. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कसं आहे, माझं कोल्हापूरमध्ये आठ वर्ष झालं क्लिनिक आहे, आयुर्वेदिक क्लिनिक आहे. एक आठ वर्षाचा एक एक्सपिरियन्स अनुभव सांगतो. सर्वप्रथम अ, महेश सर आणि गणेश सर दोघांनी मला इन्व्हिटेशन दिल्याबद्दल खरंच मनापासून आभार. सर सारखं सांगत असतात की मॅडम येऊन जावा, येऊन जावा. मी आता खूप मोठी झालेली नाही की मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आणि तुम्ही माझं ऐकणार. शेवटी थोडासा एक्सपिरियन्स पण असतो की मला जो आलेला अनुभव ते थोडं तुम्हाला शेअर करायचं आहे. मला मी गणेश सरांना जवळजवळ आठ ते दहा वर्ष झालं ओळखतोय. ज्यावेळी सरांनी एक छोट्याशा ह्याच्यामध्ये चालू केलं होतं, ज्यावेळेला त्यांनी पोस्ट टाकली होती, त्याच दरम्यान तीच कुठेतरी सोशल मीडियाला बघितली होती. तोच सहारा घेऊन मी पण माझं हाईट क्लिनिक की बाबा सोशल मीडिया किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि रिअल सोशल मीडिया आमचं जे आहे ते रिअल आहे, बाकीचं असेल ते मला काय त्याच्याविषयी बोलायचं नाही. गणेश सर असेल, वारंवार त्यांच्याशी कायद्याविषयी सल्ला घेत असतो की, अ, नेहमी त्यांनी लहान बहिणीसारखं की प्रियंका तुला असं करायला पाहिजे, तुला ह्या कंडिशनला तू असं करायला पाहिजे. माझ्याकडे आता सध्या, अ, एक वर्षाच्या बाळाच्या पासून ते बेचाळीस वर्षामध्ये मी हाईट वाढवून सिद्ध करून पुरावा दिलाय. माझं इंस्टाग्रामला, यूट्यूबला doctor Piyu height channel तुम्ही बघू शकता. आत्ता माझ्या क्लिनिकला पन्नास पेशंट उपस्थित आहेत, तरी पण नाही आपल्या माणसांनी मला कुठेतरी मोठं केलंय, आपल्या माणसांसाठी मला वेळ काढायचा. ओके, आता विवाह संस्था, विवाह संस्था म्हणजे याच्या पलीकडचं कारण काय? आता काय म्हणजे दोन मनं एकत्र जुळून येणे. आता इथे जे असेल की बाबा कुठेतरी तुमचं कोणत्या तरी ठिकाणावरून म्हणजे बाबा, अ, तुमचं वय जास्त होतंय, कॉम्प्रोमाइज करत नाहीत, ऍडजस्ट करत नाहीत, मुले ऍडजस्ट करत नाहीत, मुलं ऍडजस्ट करत नाहीत. ज्या त्या वयामध्ये जी ती गोष्ट जर त्यांना समजली आणि सक्सेसच्या वेळेला ज्या वेळेला सक्सेस मिळेल त्याच वेळेला सक्सेसशी रिलेटेड तुम्ही फक्त शिक्षणाचा विचार केला पाहिजे. तुम्हाला एन्जॉय पण करायला पाहिजेत, बाकीच्या गोष्टी पण करायला पाहिजेत, कॉम्प्रोमाइज करायला नको आहे आत्ताची जी पिढी आहे ती. आणि मग त्याच्यानंतर मोठं झाल्यानंतर इंजिनियर्स असो, डॉक्टर्स असो असो तुम्ही एकमेकाला काय करताय, कॉम्प्रोमाइज करायला हे करत नाही. जर तुम्ही एक लग्न कोणत्याही गोष्टीला हे केलं, लग्नाशी रिलेटेड बाबा थोडंसं कॉम्प्रोमाइज करून आई वडिलांनी पण थोडंसं जरासं समजावून घेऊन अपेक्षा न ठेवता अपेक्षा नव्हतं न ठेवता जरी पुढे गेलं तर शंभर टक्के दोन मनं जुळून आली तर ॲटोमॅटिक तुमचं जे काय असेल ते जुळणार. नाहीतर मग आम्हाला हेच दिलं नाही, आम्हाला हाच मानपान दिला नाही, तोच मानपान दिला नाही. जो लग्नात खर्च होतोय त्याच्याऐवजी त्यांच्या शिक्षणाला, पुढं भविष्यात भविष्याला, करिअरला असं जर दिलं तर खूप तुमचा उपयोग होणार. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी आठ वर्ष झालं माझं ओपीडी आहे, क्लिनिक आहे, पण मला असा हाईटशी रिलेटेड माझंच एवढं चांगलं आहे हे मला कधी माहीत नव्हतं. आत्ता माझ्याकडं तीस टक्के अशी मुलं आहेत की मॅडम हाईट नसल्यामुळे आमची लग्नच ठरत नाही, आम्हाला हाईट वाढवून द्या. एक एक आई वडील असे येतात की सर स्टॅम्प पेपर घेऊन येतात, हाईट नाही वाढली तर काय आम्ही लग्न मोडणार. अहो तो शेवटी नॅचरली माझ्याकडे वाढणारच आहे, पण जी मुलगा मुलगी माझ्याकडे ऍटलिस्ट तुमची इच्छा करून प्रयत्न तरी करायला आलेत ना, प्रयत्न पण करणं खूप गरजेचं आहे. अपेक्षा आत्ताचं कसं झालंय, म्हणतात की मुली अपेक्षा ठेवतात, मुली अपेक्षा ठेवतात. हा, त्यांच्या शिक्षणाप्रमाणे ठेवणार, थोडंसं मुलींनी पण थोडंसं कॉम्प्रोमाइज करून. सगळ्यात महत्त्वाचं लग्न म्हणजे काय, आता सगळ्यांचे राहिल्यात आयुष्य एक साठ म्हणजे खूप झालं. राहणीमान, पोषण तत्व अभावी आता किती आजार बघा, बीपी, शुगर. आधीची लोक कशी ज्यावेळेला लग्न ठरवत होतं ठरत होतं त्यावेळेला माहीत पण नसायचं की बाबा मुलग्याचं वय किती आहे, मुलग्याचं वय किती आहे, पण त्यावेळेला त्यांना एक एक डझन मुलं व्हायचे. आता ज्यावेळेला तीस चाळीस म्हणजे वर्षात लग्न होतात, ॲटलिस्ट त्यांचं वेस्ट ऑफ टाइम हा जवळजवळ बाळाला जन्म घालण्यातच जातो. मग त्याच्यामुळे चिडचिडचा होते. डिवोर्सचं प्रमाण डिवोर्सचं प्रमाण का होतंय, मन जुळत नाही. हा, मुली शिकलेल्या आहेत त्याच्यामुळे मुली पण काय करतात की बाबा हा ठीक आहे, हा नाही केला तर दुसरा येईल. मुलींनी पण असं जास्त ना अपेक्षा करता, आई वडिलांनी पण जास्त अपेक्षा न करता, बाबा जॉईंट फॅमिली असो, ॲडजस्टमेंट खूप महत्त्वाची असते. त्यांनी पण करायला पाहिजे, तुम्ही पण करायला पाहिजे. अपेक्षा न बाळगता पुढे गेलं जर तुम्ही अजून चांगलं स्थळ येईल, अजून चांगलं स्थळ येईल असे अपेक्षा नादात मग परत तुम्हाला नाव नोंदणी करत बसायला लागतं, ह्या अपेक्षा त्या अपेक्षा. मग परत कसं लग्न नाही झालं तर मित्र मैत्रीण चिडवतात, स्ट्रेस लेवल येतो. स्ट्रेस लेवल आले की व्यसनाधीनता वाढते, व्यसनाधीनता झाली की परत काय होतं की समाजामध्ये काय म्हणतात की बाबा तुमची जरी चौकशी करायला गेलं तर हा मुलगा बाबा की पितो, हो व्यसन करतो, पण त्याच्या मागचे कारणं वेगळे असतात. कोण मनानं व्यसन करू शकत नाही. ह्या पण गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. एवढंच बोलते, म्हणजे मला जास्त बोलता येत नाही. थोडंसं कॉम्प्रोमाइज जर करून अपेक्षा ज्या महत्त्वाच्या असतात त्या अपेक्षा तुम्ही ठेवू नका सा, ॲटोमॅटिक तुमचं जे काय असेल ते कव्हर होते. सगळ्यात महत्त्वाचं तडजोड पण खूप गोष्टीची आहे. आता मुली मुलगी लय शिकल्या लय शिकल्या म्हणून तिनं छोट्या छोट्या मुलांसोबत लग्न केलं, बाबा कमी शिक्षणाचं असं काही नाही, तिला सपोर्ट, मी डॉक्टर आहे, मी काय सांगतो, मेंटली सपोर्ट खूप गरजेचा आहे बरं का सक्सेस नेण्यासाठी. मी माझ्या घरामध्ये ज्यावेळेला मला मेंटली सपोर्ट मिळाला. मी तुम्हाला सांगतो, ऑल इंडिया रँक नंबर एकला आहे. मी काल संभाजीनगरला व्हिजिटला होते. इंस्टाग्रामला माझा व्हिडिओ बघा. इंस्टाग्राममध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाडा विद्यामध्ये जिथं शिक्षण घेतलं, जिथं त्यांचा पहिला हॉल होता, त्याच हॉलमध्ये जाऊन मी दुसऱ्यांचं कल्याण करून आलोय. कारण का माझ्याकडे बघून कुठं तर नवी नवीन एक उमेद निर्माण होत्या. तुम्ही तडजोड करायला शिका, थोडंसं कॉम्प्रोमाइज करायला शिका आणि घरातल्यांनी पण ते ओढून ताणून धरू नका. त्यांचा दोघांचा निर्णय आहे ना, त्यांचा दोघांना घेऊन एकमेका त्यांनी पसंत आहे ना, बाकी दिसणं राहिलं, बाकीच्या सगळ्या गोष्टी राहिल्या, थोडं थोडं एकाने दोघांनी हातभार लावला तर ॲटोमॅटिक गोष्टी होत्यात. आत्ताच्या जगात एकाने काय चालत नाही. दोघांनी थोडंफार कॉम्प्रोमाइज केलं, दोघांनी जरी पुढं केलं, मग कसं होतंय, मग बाळालाच ट्रीटमेंट घालत बसायला लागते. मन जुळलं तर पुढच्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत फॅमिली. ह्यांची मनच नाही जुळलं तर डिवोर्स पण होणार. आणि मुलींनी, तिच्या बहिणींनी थोडीशी अपेक्षा करता, शेवटी आपल्या भावाची काय हिस्ट्री आहे हे पण तितकंच महत्वाचं आहे. आताच्या युगामध्ये शिक्षणासाठी जास्त कसं आहे कॉम्पिटिशन झाले. एक तर एकविसाव्या वर्षी शिक्षण पण होत नाही, परत बावीस तेविसाव्या वर्षी फ्लॅट, गाडी, बंगला, कसं काय अपेक्षा शक्य होणार आहे? त्याच्यात तुम्हाला दिसणं पण पाहिजे, फिटनेस पण पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कसं मेंटेन, कुठेतरी काय तर कॉम्प्रोमाइज पण तितकंच गरजेचं आहे. एवढं बोलते. खरंच खना मनापासून गणेश सरांचं आणि तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही मला बोलवलं. आणि वारंवार हा सगळ्यात महत्वाचं तडजोड, संघर्ष आणि काय आठवणी घेऊन व्हा. सगळ्यात महत्वाचं अपेक्षेचा डोंगर ठेवून वेळ वाया घालवू नका. तडजोड आणि जोडीने संघर्षाच्या आठवणी घेऊन मोठे व्हा. खरंच तुम्हाला सांगतो, मेंटली मी लहान वयामध्ये एवढं सक्सेस मिळालं की तुम्ही विचार पण करू शकत नाही. तुम्ही फक्त पाच वर्षानंतर बघा की माझी काय ओळख आहे. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. मी माझी ओपीडी, हे दोघं मला ओळखतात, माझे पेशंटच आहेत. माझी ओपीडी मी खरं पहिल्यांदा झोपडपट्टीतून चालू केल्या. आज वन सी आरची माझी बिल्डिंग होत्या ह्या लहान वयामध्ये. का? मेंटली सपोर्ट, फॅमिली सपोर्ट ह्या गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. थोडंसं अपेक्षाचं न ओझं बाळगता एकमेकाला त्यांना वेळ द्या, तुम्ही कॉम्प्रोमाइज करा. नातेवाईकांनी, आई वडिलांनी मध्ये येऊ नका. त्यांना दोघांना वाटतंय, फक्त त्यांना नंतर तुम्ही सांगू शकताय तुमचा निर्णय आहे, तुम्ही घ्या, बस झालं. Okay, thank you so much, धन्यवाद. जर काय चुकलं असेल तर खरंच मनापासून माफी मागतो, मला खरंच बोलता येत नाही. Thank you so much.
Permission आलेलं नाही, त्या एक सदिच्छा भेट म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. कारण गणेश सरांनी त्यांनी एक आठ वर्षापूर्वीपासून एक जिद्द बाळगून समाजामध्ये एक आपलं नाव करण्यासाठी, एक कार्य उभं करण्यासाठी एक जिद्द दोघांनी बाळगलेलं आहे. दोघांचंही कार्य आज आपल्या समाजासमोर आहे की त्यांनी कसं शून्यातून आज विश्व निर्माण केलेलं आहे. एक जाता त्यांनी खूप महत्त्वाचं त्यांनी एक चांगली एक गोष्ट म्हणाले की या सर्व प्रवासामध्ये एक मानसिक आधार हा आपल्या घरच्या लोकांचा एक सपोर्ट असतो. आज त्याही वारणा कोडोलीच्या राहणाऱ्या आहेत, त्यांचे वडील हे वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत. असं असताना देखील गोकुळ शिरगावसारख्या या ठिकाणी येऊन त्यांनी आज स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. ती कशासाठी, तर फक्त त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि त्यांना दिलेलं पाठबळ यामुळं त्या आपले कार्य या ठिकाणी शक्य करू शकल्या. तर सर्वांनीच आपल्या मुलांना अशाच पद्धतीनं पाठबळ द्यावं. आणि गणेश सरांनी सांगितल्याप्रमाणे अपेक्षांचं ओझं असणार योग्यच आहे, काही नाही, मात्र कुठेतरी आपण एकमेकाला समजून घेऊन या ठिकाणी आपण पुढे पुन्हा एकदा मॅडमांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आल्याबद्दल, आम्हाला सदिच्छा भेट दिल्याबद्दल आणि या ठिकाणी एक आपलं मोलाचं या ठिकाणी जे मार्गदर्शन केलं याबद्दल आम्ही संस्थेमार्फत पुन्हा एकदा त्यांचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.